नंतर पहिल्यांदा आज नाशिकमध्ये येणं होत आहे आणि आजच्या ह्या माझ्या पहिल्याच दौऱ्याला सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं सगळ्यांचे आभार मानतो, सगळ्यांचं स्वागत करतो. एकंदरीत आजच्या माझ्या दौऱ्याचा उद्देश महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय अजितदादा पवार, आमच्या महायुतीच्या सरकारमार्फत खास करून मुख्यमंत्री महोदयांनी जो पुढाकार घेतलेला आहे, 100 दिवसाचं जे ध्येय जे डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, त्याचा राज्यमंत्रीपद म्हणून जी माझ्याकडे ज्या खात्यांची जबाबदारी आहे त्याचं गृह खात्याचं नाशिक कमिशनरेटचा आज मी रिव्ह्यू बैठक घेतली आणि मुख्यमंत्री साहेबांनी जे निर्देश दिलेले आहेत त्याची अंमलबजावणी ती व्यवस्थित होते की नाही ह्याची दक्षता घेण्याकरता आजचा माझा हा दौरा होता. माझ्या देखील ज्या सूचना नाशिक शहराच्या बाबतीमध्ये, पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये माझ्या देखील ज्या काही सूचना होत्या त्या सूचना देखील मी आज पोलीस आयुक्तांना मी आज दिलेल्या आहेत. एकंदरीत मुंबईच्या पुण्याच्या पाठोपाठ नाशिक शहर हे देखील एक महत्त्वाचं शहर म्हणून आता पुढे येत आहे. इंडस्ट्रियलायझेशन तर आहेच, औद्योगिकीकरण आहेच, त्यासोबत नाशिक शहराला एक वेगळं महत्त्व हे एक प्राप्त होत असताना इथल्या असलेल्या ज्या काही कम्युनल घडामोडी आहेत त्या लक्षात घेता पोलीस कमिशनरेटने ज्या काही काळजी घेणं गरजेचं आहे त्या देखील योग्य त्या सूचना आज आमच्या सरकारच्या वतीने मी केलेल्या आहेत. एकंदरीत आज नाशिक शहरामध्ये ज्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत त्यावरती आपल्याला कसा आळा घालता येईल ह्यासाठीच्या उपाययोजना पोलीस प्रशासनाकडनं काय घेतलं जात आहे त्याचा मी रिव्ह्यू घेतलेला आहे. आणि विशेषतः मुख्यमंत्री महोदयांनी महाराष्ट्रामध्ये ड्रग्सच्या बाबतीमध्ये कडक कारवाया ह्या घेण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला ज्या दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी आणि खास करून अँटी ड्रग कॅम्पेन्स हे माझ्या अंडर येणाऱ्या ज्या 11 कमिशनरेट आहेत त्या प्रत्येक 11 कमिशनरेटच्या मी ड्रगच्या बाबतीत देखील विशेष आढावा मी घेतो आणि माझ्या सूचना देखील मी केलेल्या आहेत. आणि अगदी झोपडपट्टीमध्ये राहणारा तरुण देखील आणि एक हाय सोसायटीमध्ये राहणारा तरुण देखील आज ड्रगच्या आहारी गेलेला आपल्याला जाताना आपण पाहतो. त्याच्यावरती आपल्याला कसा आळा घालता येईल? ड्रग पेडलर्सवरती आजपर्यंत नाशिक पोलिसांकडनं काय कारवाई केली गेली ह्याचा रिव्ह्यू मी घेतलेला आहे आणि तिथे सूचना देत असताना मी सूचना केलेली आहे की ड्रगच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सच्या बाबतीमध्ये देखील मी तिथे पोलीस प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत की जे काही कन्झम्पशन चाललेलं आहे, ड्रग कन्झ्युम जे करतायत, जे ड्रगचं सेवन करतायत, त्यांच्यावरती देखील तितकीच कारवाई आणि त्यांच्यावरती देखील तितकंच लक्ष हे पोलीस प्रशासनाचं असणं गरजेचं आहे.